Aloha. See you tomorrow and bye bye.
तू खाणार स्वतः की मम्माला भरवायला पाहिजे?
मम्माला भरवायला पाहिजे.
मेनी भरवायला पाहिजे. मला वाटलं मस्तपैकी नाश्ता बिस्टा करून बसशील, करून बसशील तर काय नाही. हे एक, दोन, नाही ना, ठीक आहे. आता डॅडाला आंघोळ घालायचं. अहो, तुम्ही आंघोळ घालायची हा तिला. मी जाते, जेवणाचं आटपते. डॅडू तर रागातच बघतोय, तर तू फटके खाणार. चल लवकर उतर. नीट नमस्कार करायचा, नीट नमस्कार कर बेटा.
केलं.
हा, खाऊ हातात आहे तर कसं नमस्कार? आणि तुळशी आईला, तुळशी आईला समोर जा, समोर जा, समोर जा. युनिवर्स आणि तुळशी आईला नमस्कार कर. Hi, good morning. तर आता वाजलेत 9 आणि आता मी चालली आतिराच्या स्कूलमध्ये पेरेंट्स मिटिंगला. आणि आतिराला सुट्टी असल्यामुळे आतिरा आणि आतिराचे बाबा झोपले, त्यांना काही मी उठवलं नाही. आणि आज मी छान साडी वेअर केले, कारण इतर ड्रेस किंवा जीन्समध्ये मी खूप छोटी वाटते आणि आज पेरेंट्स मिटिंग आहे तर आतिराची मम्मा असं वाटलं पाहिजे. सो चला जाऊयात स्कूलमध्ये. मी जाते, ड्राईव्ह करते, त्यामुळे मी काही शूट करत नाही. तिथे गेल्यानंतरच मग बाकीचे क्लिप टाकते. चलो, बाय बाय. तर आता मी आली आहे स्कूलमध्ये. गाडी इकडे लावली आहे, कारण बऱ्याच गाड्या लागणार आहे तिथे आणि मला इथून जायला बरं पडेल बाईकने. सो मी गाडी इथे लावली आणि आता गाडी बंद करून मी जाते क्लासरूममध्ये. सो मी इथे गाडी पार्क केली आहे आणि आता जाते स्कूलमध्ये. सो आत्ताच पेरेंट्स मिटिंग झाली आणि मी आली आहे, तर आता निघते घरी जायला आणि भेटूयात घरी जाऊन. आथिरा उठले की नाही बघते आणि मग भेटूयात आपण. चल, बाय बाय. अरे, टीचर किती छान छान म्हणाला तुला. खूप हुशार आहेस म्हणाला पेरेंट्स मीटिंगमध्ये. हुशार आहेस तू.
ट्रॉफिक नाही भेटली.
हुशार आहेस नाही? लबाड, हे लबाड हुशार मुलगा. आणि हा आमच्या मुलाने अजून आंघोळ पण नाही केली. मम्मा एवढी जाऊन आली, मस्तपैकी आंघोळ करायची, नाश्ता करायचा, हां, तर अजून मम्माची वाट बघत बसले. मम्मा हवी आंघोळीला, डॅडू नको. करायची ना तू स्वतः करायची ना, तू आता मोठं बाळ झालंस ना. तर आता आम्ही आंघोळीला जातो. नाश्ता केलास पोटभर? हां, पोहे खाल्लेस, मऊ भात, मग डोसा खातेस? तर आता मी आतिराला छान डोसे बनवलेत आणि मग आतिराला देते, भरवते आणि मग आम्ही आंघोळ करतो. चल, बाय बाय करताना थोड्या वेळासाठी बाय बाय. त्या असं नाही ग, असं सुपूक करतात तेव्हा. अरे बापरे.
बाबा, परत करायचं आहे.
असं परत. Very good.
Aloha. See you tomorrow and bye bye.
I am proud of you बेटा. बेटाला काय पडलंच नाही.
का बोलवलेली?
डॅडूला पेरेंट्स मिटिंग म्हणजे आई आणि बाबा दोघं पण लागतात. मम्मा गेली होती एकटी आणि मागचे पण तुम्ही जर ब्लॉग बघितला असेल तर त्याच्यामध्ये पण मी एकटीच गेली होती. अथिराचे बाबा आले नव्हते. आज तर कारण होतं, पण तेव्हा काही कारण नव्हतं.
अरे, मी एकटीच राहू.
नको लबाड. ये इकडे, मम्माकडे ये, मम्माकडे. अजून टीचर काय काय बोललं मी सांगते तुला, लवकर ये. तिला काही पडलंच नाही. हो हो, तिचा डोसा ठेवलाय. नाही का, तिला कडक हवाय. चेअरवर बस नीट. तू खाणार स्वतः की मम्माला भरवायला पाहिजे?
मम्माला भरवायला पाहिजे.
मेनी भरवायला पाहिजे. मला वाटलं मस्तपैकी नाश्ता बिस्टा करून बसशील, करून बसशील तर काय नाही, हे मम्माचंच वाट बघत बसला.
मम्मा, मोबाईल हवाय खायला.
अजिबात नाही, खायला मोबाईल नाही. त्याला का ओरडायला पाहिजे? चल आंघोळीला चल.
ना, मला झोका.
नको ना सोनू, मला जेवण पण आटपायचंय. चल ना प्लीज प्लीज सोनू, सोनू प्लीज ना. मग डॅडूला घालाय, तू आलीच नाही तर डॅडूला आंघोळीला पाठवेन मग तुला घ्यायला घालायला. नाही येत आहेस?
येणार.
ना मग चल. आहो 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 साहेब, साहेब, तुम्ही आंघोळ घालताय की मी जाऊ?
तू जा.
मग हिला सांगा यायला. नाही आली, नाही आली तर तुम्हाला घालावी लागणार, मी आधीच सांगते.
नाही, ती जाईल आता.
येतेस?
ना, मला मला झोका ढकलायला.
येतेस की नाही? चल, कुठला ड्रेस हवा? छान ड्रेस घालून घे, चल.
ना, मला
चल, दुपट्टावाला ड्रेस आहे म्हणजे मुली दुपट्टावाला ड्रेस आवडतो. चल, दुपट्टावाला ड्रेस काढते. चल ना, गंदू गंदू सारखं स्कूलमध्ये कशी जाताना 8 वाजता आंघोळ करतायस, सुट्टीच्या दिवशी पण लवकर आंघोळ करायची. हे काय सगळं नाईट ड्रेसवरती, ही मुलगी नाईट ड्रेसवरतीच आहे अजून. छी बाबा. चल लवकर लवकर उठ, लवकर लवकर फास्ट.
नाही.
दोन बोलायच्या आता, नाही सॉरी, तीन बोलायच्या आत, दोन नाही. 1 2, नाही सॉरी, मराठीत म्हणणार मी. 1 2, नाही ना, ठीक आहे. आता डॅडाला आंघोळ घालायचं. अहो तुम्ही आंघोळ घालायची हा तिला. मी जाते, जेवणाचं आटपते. डॅडू तर रागातच बघतोय, तर तू फटके खाणार. चल लवकर उतर. तर आमच्या अथिराने खूप सुंदर ड्रेस घातलाय, मी दाखवते, कारण मी साडी घातली, मिरर खूप खराब झालं आहे. हे सगळे अथिराचे पराक्रम आहेत. तर मी साडी घातली होती तर तसंच कलरचा तिला मॅडमनं आमच्या ड्रेस घालायचा होता आणि मी दाखवते. अथिरा कम यार ना बेटा, तिचं काहीतरी तिचंच चालू आहे. अथिरा दुपट काय करते तू? इकडे इकडे इकडे. हा बाई, हा दुपट्टा घे. हा बाई, इथे ब्ल्यू कलरचे ड्रेस घातले तर दुपट्टा हवा असतो तिला. इकडे ये, हा बघ इकडे आहे बेटा. नो, हे बघ, हा बाई, हा घे ब्ल्यू वाला. इथं तर ये, इथं तर ये, इथे तर ये, दाखव सगळ्यांना ड्रेस. लवकर ये, लवकर ये. हा बघ माझ्याकडे आहे दुपट्टा, दाखव दे. इथे उभी राहा पहिला, पहिला इथे उभी राहा येऊन.
थ्री बोलायच्या आधी. वन. मग मी चॉकलेट आणले ते खाऊन टाकेन. वन. इथे उभी. हां, किंडर जॉय. इथे उभी राहा. हां, सगळ्यांना ड्रेस दाखव तुझा. तरी हा असा सुंदर आमच्या दिदूने ड्रेस घातला आहे. आणि हे काय झालं पप्पू? हे सगळं निघालं आहे, मशीनमध्ये धुतो त्यामुळे सगळं निघालं आहे. मग ठीक आहे, घरी ना. इकडे फिर, टर्न. छानपैकी दाखव ना सगळ्यांना ड्रेस तुझा. पायजमा आहे, दुपट्टा आहे, दुपट्टा नाही सॉरी, पायजमा आहे, टॉप आहे आणि दुपट्टा सापडत नाही आहे. तर तिला म्हटले हा ब्ल्यू कलरचा घे, चालून जातोय ना. तिच्या आजीने पाठवला आहे, मुंबईवाल्या आजीने. आणि हे सगळं काय केलंयस मिररवरती बाबू? चल तुळशी आईला पाणी घाल आणि अगरबत्ती लावून घे. तुळशी आईला पहिला पाणी घाल आणि अगरबत्ती लावून घे. सकाळी तू झोपली होतीस, मला करताना आलं. जा लवकर जा, डाडाला घे आणि तुळशी आईला पाणी घालून घे. चल. बरं देते मी किंडरचे. चलो चलो.
तू दारूवरच प्रेम करते.
आणि तुझ्यावर करत नाही?
नाही.
तुझ्यावर पण करते बेटा. तू तर माझ्या फर्स्ट लव आहेस, डॅडू सेकंड आहे. तुला वाटतं मी डॅडूवरतीच प्रेम करते, पण तसं नाही आहे, तुझ्यावर जास्त करते मग डॅडू. बघू दे किती घेतलंयस, किती घेतलंयस?
अजून किती?
हा पाणी आणलं इकडे. हा मी लावलंय सकाळी, सकाळी लावले. इथे फक्त तुळशीला लावा आणि बुद्धांना लावून घ्या. जा डॅडू सोबत अगरबत्ती लावा आणि पाणी टाक. हे घ्या पाणी, पाणी घ्या. तुळशीला पहिला टाका. आतिराला घ्या ना सोबत, ती दररोज करते.
मला नाही.
इथे आतिराची तुळस आहे आणि आतिराने सांगितलं मम्मा मला तुळस हवी आहे, तिला तुळशीची पानं आवडतात, त्यामुळे आम्ही छोटीशी अशी तुळस आणून ठेवली आहे समोर फ्रंटला. आणि तिथे आतिराचे बाबा अगरबत्ती लावते, कारण आतिरा भडकली आहे, तिला भेटत नाही आहे. आणि इथे छान असे बुद्ध ठेवलेत. आणि मी हे अगरबत्तीसाठी स्टँड मागवलं आहे जे सुंदर आहे. इथे अशी अगरबत्ती लावायची, अशी अगरबत्ती लावायची. आणि इथे आतिराच्या शूटसाठी विठ्ठल रखुमाईची मूर्ती घेतली होती, तर मग इथेच ठेवून घेतली ती पण. तर ही अगरबत्ती अशी लागते. सरळ करा ना. हां, मग तिची इथे इथे हे सगळं पडतं, म्हणजे आजूबाजूला न पडता ह्याच्यामध्ये पडतं. फक्त एक आहे की ती पटापट जळत जाते. इथे असे बुद्ध ठेवलेत. माऊ तू नमस्कार करायला ये लवकर, लवकर ये, नमस्कार करायला ये. काय करूया मुलीचं, तिच्या मनासारखं झालं नाही की काय. इकडे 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 नमस्कार कर चल. नीट नमस्कार करायचा, नीट नमस्कार कर बेटा.
केलं.
हा, खाऊ हातात आहे तर कसं नमस्कार? आणि तुळशी आईला, तुळशी आईला समोर जा, समोर जा, समोर जा. युनिवर्स आणि तुळशी आईला नमस्कार कर. हातात खाऊ असल्यावर सगळं कसं होणार? Very good. आता वाजले 12:30 आणि जेवणाचं मला सगळंच करायचं आहे, कारण सकाळी फक्त मी नाश्ता करून गेलेली. आणि इथे आता उसळ लावते ह्या कुकरमध्ये, भाताचा आणि डाळीचं कुकर वेगळा लावते आणि चपाती. ह्या दोघांना मी केव्हाचं जेवण वाढलंय आणि केव्हाचे आवाज पण देते, पण एकाही आवाजाला येत नाही आहेत. अतिरा, ये लवकर डॅडूला घेऊन. जेवण वाढले, गार झाला बेटा.
मम्माने एवढी मॅगी बनवली आहे, आता मी खाते. आणि मग लाईक करा, शेअर करा, कमेंटला सबस्क्राईब करा आणि बाय बाय.